दुःखातून सुटायचं असेल तर लढावं लागतं आणि लढायचं असेल तर अगोदर शिकावं लागतं, कारण ज्ञानाशिवाय लढलात ना तर पराभव निश्चित आहे. हे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्याला सोडून गेले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी जग भावनिक झालं होतं. बाबासाहेबांनी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला आणि काही तासातच ही बातमी रेडिओवरून संपूर्ण देशात पसरली. रेडिओवरून आलेला तो संदेश ऐकताच लाखो लोकांच्या अंगावर शहारा उभा राहिला. रस्ते, गावं, शहरं स्तब्ध झाली. प्रत्येकाच्या मनात एकच विचार होता की आता बाबासाहेब नाही. दुसऱ्या दिवशी मुंबईतील चैत्यभूमीवर लाखो अनुयायी जमले. समुद्रासारखी माणसांची गर्दी उसळली. कोणी रडत होते, कोणी हंबरडा फोडत होते, तर कोणी स्तब्ध उभे होते. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. हात जोडून सर्वजण आपल्या महामानवाला शेवटचा निरोप देत होते. एवढ्या प्रचंड संख्येने लोक एकत्र आले होते की रस्तेही दिसेनासे झाले होते. प्रत्येकाच्या होटावर एकच नाव होतं, बाबासाहेब. नमस्कार, मी शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. बत्तीस पदव्या आणि नऊ भाषेचे जाणकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बत्तीस पदव्या आणि तेही त्या काळामध्ये आणि त्या विद्यार्थ्याला की ज्याला शाळेत जायला देखील मनाई होती, त्या विद्यार्थ्याने बत्तीस पदव्या मिळवणे नक्कीच सोपे नव्हते. यासाठी बाबा बाबासाहेबांना फार मोठा संघर्ष सोसावा लागला. आज आपण किती सुखी आहोत हे सुख आपल्याला मिळावं यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. याची जाणीव पुन्हा एकदा व्हावी म्हणून आजचा दिवस. जेव्हा ते शाळेत गेले ना पहिल्यांदा, तेव्हा त्यांची आई त्यांना म्हणाली होती की बाळा, तुला त्रास होईल पण खचून जाऊ नकोस, शाळा सोडू नकोस. शाळेत त्यांना इतर विद्यार्थ्यांसारखी वागणूक कधीच मिळाली नाही. एका गोणीवर म्हणजे पोत्यावर दूर बसून त्यांना शिकावं लागेल आणि तेही तिथे की जिथे मुलं स्वतःची बूट किंवा चपला काढून ठेवत असत. वर्गात शिक्षक शिकवत असताना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांना नेहमीच येत असे. नेहमी त्यांचा हात उंच असे, परंतु कधीही त्यांना उत्तर देण्याची संधी प्राप्त झाली नाही. एकदा तर वर्गात कोणाही विद्यार्थ्याला उत्तर येत नव्हतं आणि आपले बाबासाहेब हात उंच करून उत्तर देण्यासाठी काकुळतेने वाट बघत होते. मात्र तेव्हा देखील त्यांना उत्तर देऊ दिले नाही. त्यावेळी मात्र त्या लहानग्या बाबासाहेबांनी विचारलं की सर, मला येतंय ना याचं उत्तर, मग मला देऊ द्या उत्तर. त्यावर शिक्षक अतिशय कठोर भाषेत म्हणाले की तुला वर्गात बसू दिलंय ना हेच खूप उपकार समज, नाही तर तुला शिक्षणाचा अधिकार देखील नाही. त्या दिवशी मात्र लहानगे बाबासाहेब खूप नाराज झाले आणि घरी आपल्या वडिलांकडे जाऊन म्हणाले की बाबा, एवढा अपमान मला नकोसा आहे, मला तो सहन होत नाही. एवढा अपमान सहन करून इथे का शिकायचं?
त्यावर बाबासाहेबांचे वडील अत्यंत शांतपणे म्हणाले की हे बदलण्यासाठीच तर तुला शाळा शिकायची आहे, मोठं व्हायचं आहे. आणि नंतर हेच भीमराव महामानव पदावर कसे पोहोचले त्याला इतिहास साक्षी आहे. हा संघर्ष सहन करत ते परदेशी देखील गेले. कोलंबिया येथील विद्यापीठात त्यांनी पीएच डी प्राप्त केली. साऊथ एशिया रिजन मधला पहिला व्यक्ती ज्यांनी पीएच डी प्राप्त केली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये देखील जिद्दीने त्यांनी शिक्षण पूर्ण केले. जगातला नंबर वन स्कॉलर म्हणून तुम्ही गुगल सर्च कराल ना तर बाबासाहेबांचे नाव येतं. देशातला नाही बरं, जगातला. जगातला नंबर वन स्कॉलर ही पदवी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकरांना आहे. कारण त्यांच्या अफाट ज्ञानामुळे, अनेक डॉक्टरेट पदवींमुळे, अर्थशास्त्र, कायदा या विषयात पीएच डी आणि वकील, अर्थशास्त्रज्ञ, समाज सुधारक आणि तत्वज्ञानी म्हणून दिलेल्या योगदानामुळे भारतीय सामाजिक न्याय मंत्रालय आणि कोलंबिया विद्यापीठाने त्यांच्या सखोल प्रभावाची आणि विद्वत्तेची दखल घेतली. अर्थशास्त्रात पीएच डी मिळवणारे दक्षिण आशियातील पहिले आणि असंख्य विषयावर प्रभुत्व मिळवण्यासाठी ते प्रसिद्ध होते. एकूण नऊ भाषेचे जाणकार होते बाबासाहेब. आपण नऊ नवीन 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 विषय अभ्यासाला घेतो ते केवळ पास होण्यासाठी. बाबासाहेबांनी विषय केवळ अभ्यासले नाही तर त्यावर प्रभुत्व मिळवलं. जेव्हा मसुदी समितीचे अध्यक्ष असताना बाबासाहेब आणि लाल बहादूर शास्त्री यांच्यामध्ये चर्चा सुरू होती, तेव्हा आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आलं की ती चर्चा संस्कृतमध्ये होत होती. त्यावेळी लाल बहादूर शास्त्रींना संस्कृत येणं ही फार मोठी गोष्ट नव्हती, कारण त्यांची पार्श्वभूमी तशी होती. मात्र बाबासाहेबांना संस्कृत येणे, बोलू शकणे ही फार मोठी बाब होती, कारण त्यांना साधं शिक्षण देखील दुर्लभ होतं. पायात चप्पल नसली तरी चालेल, पण हातात पुस्तक पाहिजे. केवळ पासष्ट वर्ष आयुष्य लाभलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यातली तीस वर्ष त्यांनी शिक्षण घेतलं आणि पुढील आयुष्यात कितीतरी नियतकालिके चालवली. तेवीस ग्रंथांचे लेखन त्यांनी केले. मनुस्मृती दहन, चवदार तळे आंदोलन, काळाराम मंदिर आंदोलन, कितीतरी शिक्षण संस्था त्यांनी स्थापल्या. भारतीय संविधानाचे शिल्पकार, दलित बौद्ध चळवळीचे नेते, अर्थशास्त्रज्ञ, समाज सुधारक आणि महिला व कामगार हक् हक्काचे पुरस्कर्ते म्हणून त्यांचे फार मोठे योगदान आहे. जातीय भेदभाव विरुद्ध लढा दिला. उपेक्षित समुदायाच्या उत्थानासाठी फार मोठे कार्य केले. पाच हजार वर्ष जुनी गुलामगिरी पन्नास वर्षात संपवून प्रज्ञासूर्य शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला मावळला.
सूर्य मावळला पण लाखो घरांना पिढ्यानपिढ्या पुरेल एवढा प्रकाश देऊन गेला. आज त्यांना आदरांजली वाहण्याचा दिवस. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे हीच खरी श्रद्धांजली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे फार सुंदर भजन आहे. ते म्हणतात, धन्य भीम भगवान दलित जन तारन आए थे हम्मे, धन्य भीम भगवान दलित जन तारन आए थे हम्मे, बड़ा किया उपकार देश पर मानव उन्नत करने में, प्रबुद्ध करने जनता सारी बुद्ध जो तुमने चुना है, प्रबुद्ध करने जनता सारी बुद्ध जो तुमने चुना है, धन्य किया है जीवन सबका सुविचारी ने माना है. तर नामदेव ढसाळ यांची फार सुंदर कविता आहे. ते म्हणतात, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे, हे मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख, हे दुःख, हे स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान, सर्व पुण्याई तुझीच आहे, सर्व पुण्याई तुझीच आहे. अशा महामानवाला आपण श्रद्धांजली अर्पण करूया.